Ahilyanagar शहरामध्ये काल रात्री घडलेल्या एका भेटीमुळं राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आलंय. छत्रपती संभाजीनगर येथील वंचितचे नेते अफसर खान हे नगर शहरात दाखल झाले असता सरफराज जहागीरदार यांनी त्यांची भेट घेतली. ही भेट साधी सौजन्य भेट होती की त्यामागे राजकीय उद्देश दडलेला आहे, याबाबत विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. या भेटीदरम्यान दोघांमध्ये चाय पे चर्चा झाली असून नगरच्या राजकीय घडामोडींवर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती सूत्राकडनं मिळत आहे. दरम्यान एम I am पक्षानं उमेदवारी न दिल्यामुळं अफसर खान हे पक्षावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आगामी काळात अफसर खान नवी राजकीय भूमिका घेणार का किंवा पक्षबदलाच्या दिशेनं पावलं टाकणार का, याकडे संपूर्ण नगरकरांचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे अफसर खान हे राज्यभरातील चळवळीमध्ये सक्रिय भूमिका बजावणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या या नगर भेटीमुळं आणि सरफराज जहागीरदार यांच्यासोबत झालेल्या चर्चेमुळं आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवे राजकीय संकेत मिळत असल्याची चर्चा रंगू लागली आहे. या भेटीबाबत अद्याप दोन्ही नेत्यांकडनं अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी नगरच्या राजकारणात लवकरच मोठी घडामोड घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. News today twenty four, Ahilyanagar.